हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Express. एक्सप्रेसच्या मराठीत अर्थ जलद, ताबडतोब, स्पष्ट, उघडा, व्यक्त करणे, दर्शवणे किंवा पिळून काढणे होत आहे. एक्सप्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He used words to express his gratitude. दुसरा वाक्य आहे, Please express your ideas clearly. तिसरा वाक्य आहे, He sent an express package to his friend. चौथा वाक्य आहे, I took an express train to the city. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.